दक्षिणेन पाणिना सुवर्णपूर्णदृष्टादित्वा सुवरदं विघ्नेश्वरं
नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, सकाळचे 9:30 वाजलेत आणि मित्रांनो इकडं बघता आज ऊन आहे ना, खूप आहे. सध्या उन्हाचा तडाखा चांगलाच आहे, त्याच्यामुळे मित्रांनो उन्हामध्ये पडल्यास जरा सावधान, पाणी जास्त पियत राहा उन्हाळ्यामध्ये. आणि मित्रांनो, आज आपण नवीन ब्लॉगची सुरुवात करतोय. तर आपल्या गावामध्ये आहे ना आता होणार आहे यात्रेची सुरुवात. तर त्या अगोदर होणार आहे आपल्या गावामध्ये प्राणप्रतिष्ठा आणि नवीन मंदिराचा जीर्णोद्धार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जीर्णोद्धार आणि आपल्या मंदिराची मूर्ती प्राणप्रतिष्ठा याचा होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. आणि मित्रांनो, माझ्यासोबत कोण कोण आहे इकडे बघा, शिवांश. तर चला मित्रांनो, आता आपण ग्राउंडवर जाऊया, तुम्हाला ग्राउंडवर जाऊन दाखवतोय. हो, आणि इकडं मंदार आणि स्वागत, इकडे जनरेटर घेऊन चाललेत. तर चला मित्रांनो, आज आपण तुम्हाला सर्व आमच्या गावातील मंदिर आणि उद्या होणारे प्राणप्रतिष्ठा याचा कार्यक्रम दाखवणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याला या मंदिराचा आपला जीर्णोद्धार आहे. उद्या सकाळी 5 वाजता जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम होणार आहे. मित्रांनो, ही आहे मंदिराची पाठची बाजू आणि या बाजूला मित्रांनो आपल्या इथे आहे ना चिऱ्याची तटबंदी इकडे होते. या बाजूला आहे ना काम चालू आहे आणि हा पूर्ण संपूर्ण काम चिऱ्याने होणार आहे. तर मित्रांनो, आणि या बाजूला होणार आहे गार्डन छोटासा आणि या बाजूला आपला हा मंदिर. मित्रांनो, या बाजूला आपला कबड्डीचे सामने होणार आहेत येत्या 9 तारखेला. आणि मित्रांनो, आमंत्रित 24 संघ आहेत कबड्डीचे. तर मित्रांनो, सर्वांनी नक्की कबड्डी पाहण्यासाठी यावे. आणि मित्रांनो, हा आहे आपल्या गावाचा रोलर. येथे आपला ग्राउंड होणार आहे, 2 कबड्डीचे ग्राउंड होते आणि सध्या काम चालू आहे. तर मित्रांनो, आज संध्याकाळी मोहरासुद्धा आहे. शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे 5 वाजलेत आणि मित्रांनो आता इकडे बघता आपले ब्राह्मण इकडे आलेले आहेत गुरुजी आणि इकडे सर्व तयारी झाली आहे आपल्या कार्यक्रमाची. आणि इथे मित्रांनो आता होणार आहे आपल्या गावाचा मंदिराचे जीर्णोद्धार. तर मित्रांनो, इकडे बघताय आता सर्व तयारी इकडे चालू आहे. हे नारायणाची मूर्ती आहे आणि इकडे आहे लक्ष्मीनारायणाची मूर्ती. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपल्या इथं जीर्णोद्धाराचा आणि प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम चालू आहे.
मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत आणि इकडे बघता मित्रांनो, आपल्या मंदिरामध्ये सर्व तयारी चालू झाली. या बाजूला आहे तयारी. तर मित्रांनो, सगळे तयार आपल्याकडे झालेले आहे आणि इकडे आहे नितीन आणि इकडे आहेत वहिनी. आता इकडे यांचा जोडा आहे ते बसायला प्राणप्रतिष्ठेसाठी. तर मित्रांनो, आपल्या देवाचे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आता इकडे लवकरच चालू होईल. इकडे बघताय मंदिरामध्ये आपलं सर्व होमाचं वगैरे सर्व अरेंजमेंट झालेलं आहे आणि इकडे थोड्याच वेळात आपला कार्यक्रम चालू होईल. इकडे घंटा बसवतात आणि ह्या बाजूला आहे लक्ष्मीनारायणाची मूर्ती आणि थोड्याच वेळात आपल्या इथं प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम चालू होते मित्रांनो. तर मित्रांनो, आता सकाळचे 6 वाजलेत आणि थोड्याच वेळात आपला कार्यक्रम चालू होत आहे. पूजेची तयारी झालेली आहे आणि इकडे बघता सर्व अशा तयारी केलेली आहे. आणि इकडे आहे आपल्या मंदिराचे कळस, इकडे ह्या घंटा बसवतात मंदिराचा आणि इकडे पूर्ण ही पूजेची तयारी झालेली आहे. आणि इकडे नितीन आहे, वहिनी आहेत आणि हे गुरुजी आहेत, 5 आपले गुरुजी आहेत. त्यामुळे प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमासाठी आपले
सर्वत्र सुगुण सुवासिनी बोलवा, कुंकू लावलं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. तिथे कृष्ण नक्षत्रं विष्णुदेवते योगशकरणं चैव सर्वं विष्णुमयं जगदाद्ये सदासमान एवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ मम म्हणायचं. आत्मनः सर्वतथार्थफलानन्तफलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं शरीरवामनशुद्ध्यर्थं पंचगव्यप्राशनम् अहं म्हणायचं. हातात पाणी सोडा. करिष्ये यत्वगतिगतं वा कुन्दे तिष्ठति मामके प्राशनं पंचगव्यस्य दहत्वग्निदेवेन्धनं प्राश्य हस्तं प्रक्षाल्य आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय स्वस्ति ब्रह्मा स्वस्ति वापी प्रियादयः सर्वे सुभाषे श्रेष्ठा देव्यस्ते स्वस्ति सर्वदा.
हे घे.
स्वाहा स्वदा चैव स्वस्ति भवन्तु ते सदा.
हे घ्या, दोन्ही हातात घ्या.
लक्ष्मी प्रसन्नति चैव गुरुतां स्वस्ति ते सदा.
हातात तेव्हा तुम्ही करा. जोडून घ्या. पुन्हा 10 मिनिटांनी 6 मिनिटांनी
नमः. श्री महाविष्णू प्रभु नमः. श्री कुलदेवताय नमः. एतत् पुष्पताम्बूलं हरिद्रां कुङ्कुमं नारिकेलफलं समर्पयामि नमः. वस्त्रोपवस्त्रादि प्रत्यक्षवस्त्रं समर्पयामि.
जानव्याला हात लावा.
महागणपतये नमः. धारणार्थे यज्ञोपवीतं समर्पयामि.
एकदा तांबडा पाणी सोडा.
श्री महागणपतये नमः. वस्त्र यज्ञोपवीतार्थे आचमनीयं समर्पयामि.
या बोटाला गंध घ्या, दोन्ही बोटं घ्या भरपूर सावकाश लावा.
श्री महागणपतये नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. श्री महागणपतये नमः.
अक्षर
अलंकारार्थे अक्षरान् समर्पयामि.
ते बोट पाण्याने गोल पुसून घ्या. तुम्ही हळद कुंकू दोन हळद घ्या, मग कुंकू
रिद्धे नमः, सिद्धे नमः. हरिद्रां कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्ये समर्पयामि. श्री महागणपतये नमः.
हे घ्या.
असंच्या असं सगळं
पूजार्थे दुर्वालोद्भव पुष्पं उमापुत्राय नमः. अखंड लक्ष्मी प्राप्त्यर्थं बिल्वपत्रं दूर्वाङ्कुरं च समर्पयामि. श्री महागणपतये नमः.
दोन वेळा पाहुणा पाणी
धूपं तीर्थाः आयान्तु शान्त्यर्थं
ब्रह्म म्हणायचं लक्षात घ्या. हे चार वेळा इथे वाहा.
मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्यदेवो भव, अतिथिदेवो भव, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
3, 4. अक्षत बसून सगळ्या गुरुजींच्या डोक्यावर वाहा. उभे राहा, पाठ
दक्षिणेन पाणिना सुवर्णपूर्णदर्शनादित्वा आशीषप्रदाते नमः. एता सत्या दीर्घानागानदेवतेनायुप्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
तुमच्या ते टेकवा असू दे. अजून दोन वेळा असं करा. हात वर लावून घ्या, टेकवा.
दीर्घानागानदेवतेनायुप्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
हे कपाळाला लावा. हा, तुमच्यावर मान वाकवू नका, हात वर करा, ठेवून द्या.
दीर्घानागानदेवतेनायुप्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु. परंतु तेनायुप्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
हात सरळ करा, कापणी सोडा. या दोन कलशातलं पाणी एकाच वेळेला या एकाच सामानात अडवायचं. बारीक धार, सुई एवढी,
वासोत्पदे भूमिजयामि देव पाहि मम सकलार्धदेकात् चतुष्पदां वन्दं भवद्भवीमं तव सुप्रसादात्.
बारीक बारीक धार, बारीक धार. प्रोक्षणी
शिवं शिवं शिवम्.
बस, पुन्हा खाली हात वर एकावर एक कलश, डावा हात वर, एक एक कलश नीट ठेवून घ्या. एकाकडे आधी लक्ष देऊन ठेवा, मग दुसरा ठेवा. तुम्ही उभ्या राहा, त्यांच्या मागून तिथे जाऊन बसा. शचीम आवाहयामी, मेधाम आवाहयामी, सावित्रीम आवाहयामी, विजयाम आवाहयामी, जयाम आवाहयामी, देवसेनाम आवाहयामी.
मेधाय नमः. सावित्रे नमः. विजयाय नमः. जयाय नमः. देवसेनाय नमः.
तयार व्हायचं दोन. पुष्पदन्तवाच महिम्नः पारन्ते परमविदुषो यस्य सदृशी श्रुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्ना त्वयिगिरः अथा वाच सर्वद्भवति परिणामावधिगुणम् अवाभेषतो मे हरनिरपवादपरिकरः अतीतपन्थानन्तवच महिमा वाङ्मनसयो रतद्व्यारुत्यायन् शकिनविधत्ते श्रुतिरपि सकस्य स्तोतव्यः प्रतिविधगुणः कस्य विषयः पदेध्वर्वाचीने पतति मनः कस्य न वचः मधुस्मिता वाच परमवृतं निर्मितवत तव ब्रह्मन् किं वागपि सुरगुरोर्विस्मयपदं मम त्वेता वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामीत्यर्थेऽस्मिन् पुरवतर्बुद्धिर्व्यवसिता तव सर्वं सकलमपरस्त्रद्रमिदं परो द्रव्याद्रव्ये जगति गतसिव्यस्तविषये समस्येऽप्येतस्मिन् पुरवतरतैर्विस्मितैव भुवञ्जिरेमि त्वां नकलनकर्ता मुकरता तवैश्वर्ययत्नाद्यदुपरि विलिञ्चोरसः परिच्छेतु याता वनलमनलस्कन्दवपुषः ततो भक्तिश्रद्धा भरगुरुवतः सकलमाशकण्ठे समनुसुहृतेन श्रियमहो विकारोऽपि श्लाघ्यो भुवनभयभङ्गव्यसनः असिद्धार्थानेव क्वचिदपि देवासुरनरे निवर्तन्ते नित्यं जगति जैनो विकृति स्तूयन्ते नाम ध्वनिविरवरन्धानमणिभिः समस्तं व्यस्तं त्वां शरणदुणाय प्रियदवदविष्ठाय च नमो नमः। शूरेष्ठाय स्मरणमहिष्ठाय च नमः। नमो वर्षेष्ठाय त्रिनयनयविष्ठाय च नमो नमः। सर्वस्मै ते सदितमिति शर्वाय च नमः। बहलरसे विश्वोत्पत्तौ भवाय नमो नमः। प्रबलतमसे तत्संहारे हराय नमो नमः। जनसुखभूते तत्त्वौदिप्तो मृडाय नमो नमः। प्रमहति बले नेत्रे पुण्ये शिवाय नमो नमः। कृशमणिनन्दिते क्लेशवश्वं क्वचेदं वच तव गुणसीमोल्लङ्घिनी सद्गुरुस्तिः.
जगदंब उदयो उदयो यजमानस्य संकल्पित मनोरथा सफला सन्तु. अंबा
माता की जय.
लक्ष्मी नारायण महाराज की
जय.
जय जय राम श्री राम जय राम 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 जय जय राम.
मित्रांनो, आपला हा छोटा कळस बसून झालेला आहे आणि मित्रांनो, आता इकडे बसवायचा आहे मोठा कळस. इकडे बघता तात्या हा मोठा कळस घेऊन गेलात वरती आणि अगदी वरच्या घुमटाला आपल्याला मोठा कळस लावायचा आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता.
पाठवून दिलं. गणना.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुदुरं विनायकमणं चिन्तामणं सेवनं विघ्नात्मजं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओधनं ग्रामे लाञ्छनसंस्थितो गणपते कुर्यात् सदा. कुर्यात् सदा मंगलं सुप्रतिष्ठित परमेश्वर. कस्तुरी तिलकपुललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मंगलं सुप्रतिष्ठित परमेश्वर. यन्मंगलं महेन्द्रस्य प्राप्ते देवसमागमे दुष्मे स्तूयमानस्य तत्ते भवतु मंगलं सुप्रतिष्ठित परमेश्वर. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते स्मरामि. सुप्रतिष्ठित परमेश्वर, सुप्रतिष्ठित परमेश्वर.
मुक्ता फळाचे जय देव जय देव जय मंगळमूर्ती व जय मंगळमूर्ती.
जय देव जय देव.
हे माझी वस्तू मिळाली. हे बघा.